नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मनातल्या भावना सांगितलेल्या आहेत बाबा, काय करायचं, इथून मागं काय केलं आहे आणि मनात जास्त ते सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो मी. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तर Rohit Sharma ला तुम्ही सपोर्ट करा रे परो आणि एक दिव्यांग माणूस आहे, त्याला तुम्ही सपोर्ट करा, तुमचं काम आहे. तुम्हीच माझी फॅमिली इथं, तुम्हीच माझे मित्र इथं, तुम्हीच सगळ्या गोष्टी आपल्या तुम्हीच आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर ठीक आहे, आणि स्किप ना करू व्हिडिओ, चला बघा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ झालेली आहे मस्तपैकी, गावाकडे बघू शकता आणि मस्त वाटतंय सकाळ सकाळी. आणि आज बघूत काय होते काय नाही. आज मित्रांनो बुधवार आहे आणि आज 13 August आहे, तर 15 ऑगस्ट जवळ चाललं आहे. आणि आमच्या गावामध्ये बऱ्यापैकी चांगला आपल्या शाळेमध्ये जे ना भारी साजरा केला जातो 15 ऑगस्ट, खूपच छान प्रकारे. तर बघूत आज मी आता घरी सध्या, जर कुठं जायचा प्लॅन ठरला तर जाणार आहे, पण बघूत आज काय होतं आहे. आणि आपल्या चॅनल यूट्यूब चॅनलला आपल्या तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका तेवढं. आपले सबस्क्रायबर वाढायचे आहेत आपल्याला, आपले म्हणजे तुमचे जे आपले इंस्टाग्रामचे जे आहेत ना, तुम्ही इंस्टाग्रामला आपले डेली व्हिडिओ पाहता, पण इंस्टाग्रामवर पाहतात पण आपले यूट्यूबला बघत नाहीत. असे बरेच लोक आहेत, बरेच जण आहेत असे की यूट्यूबला त्यांना माहीत नाही अजून व्हिडिओ पाहतात ते. तर यूट्यूबवर जा आपल्या आणि यूट्यूब चॅनलला आपल्या ह्या सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ताकी मी जे व्हिडिओ बनवतो, पोस्ट करतो ते तुम्हाला बघायला भेटून जाईल, काय अडचण नाही. आणि तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, तर 15 ऑगस्ट जवळ आले आणि 15 ऑगस्ट पण जवळ आले आणि गणपती पण जवळ आलेली आहे. गणपती पण आता लवकरच बसते ना, 15 ऑगस्ट पण आता जवळ चालले, म्हणजे सगळं सगळं सोबत चाललं आहे. तर गणपतीच्या सीझनमध्ये, गणपतीच्या कालखंडामध्ये, कालावधीमध्ये 7-8 दिवस एवढी एन्जॉय करतात का नाही सगळे लोक, मस्त वाटतं बरं का. तर मी थोडंसं घराच्या पाठीमागं आलो आणि हे बघू शकता इथं जे आहे ना पहिला मूग होता, तर आता हे मूग काढल्यामुळे पूर्ण रान जे आहे ना मोकळं मोकळं जरीच झालं. पहिले तर मूग होता, हे रान पूर्ण मोकळं झालं मित्रांनो. आता इकडं जे आहे ना पलीकडे तिकडे फक्त तेवढं हे राहिलंय. भाजी बघा, ती भाजी किती भारी दिसती. तर चला तिकडनंच तुम्हाला. तर बरेच मला एक आज काल मी लाईव्हला गेलो होतो यूट्यूबला, तर मला एका जणांनी विचारलं बाबा तुला की जमीन किती एकर आहे. तर आम्ही दोन भाऊ येतं, माझा भाऊ चाकणला असतो पुण्याला आणि मी, आणि म्हणजे आमच्या सगळ्यात मिळून जे आहे ना आम्हाला 3.5-4 एकर जमीन आहे. जास्त काय मोठा माणूस आपण नाही, आहे का. पण ते कसं असतं माणसाला जमीन म्हणजे सोनं आहे, जमीन असायलाच पाहिजे. हे बघू शकता मित्रांनो, ही भाजी कशी झाली बघा. ही भाजी म्हणजे ही मग एवढा एवढा मला वाटतं कोण नसन आता माया. हे बघा शकता मित्रांनो, हे मग घर आहे बरं का, आणि घराच्या पाठीमागं एवढं मोठं रान आहे आणि त्या रानामध्ये इथं लसूण पेरलाय आणि मी त्याला खुशाल भाजी म्हणतोय. म्हणजे मी एवढा तर विचार करा मित्रांनो, मी रानात येत असेल का नसेल. आता विचार करा, फक्त घर तिथं मग आणि घराच्या पाठीमागायचे बरं का, आणि इथं सुद्धा मी जास्त येत नाही. म्हणजे विचार करा, मला आता मला लांबून वाटलं होतं ही भाजी आणि मी तिला काय म्हणतोय, ह्या काय लसणाला काय म्हणतोय भाजी. एवढा एवढा मला मी स्वतःलाच मला आरशात वाटतं की माया नाही का दोन तीन असे इकून टिकून कानफडात मारून घ्यावा, ते आपण ह्या हाताने इकून असे असे. <laughs> तर मित्रांनो सॉरी बरं का, पण मला माहीत नव्हतं. हा बघ, हे बघू शकता आता हे जे ना हे लसूण, तर लसूण जे ना लांबून जर पाहिलं ना तर ते शेपूची भाजी नसती का शेपूची, तर त्या भाजीसारखं दिसतं बघा हे, नाही का लसूण पाहिलं का. आता हे मूग जे आहे ना, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की बाबा जे शेतकरी त्यांना माहीत असते. हे मूग बघा काढून ठेवल्यानंतर जे आहे ना हे असं ठेवलं आहे बघा. आता हे जे आहे ना हे लय काम येतं, हे गुरं जनावरं जे आहे ना याला असं मस्तपैकी खात्यात ना, जसं काही आपल्याला आपल्याला कशी आपली आवडती वस्तू एखादी खायला भेटल्यानंतर आपण किती आवडीने खातो, तसंच मी काल पाहिलं आणि आमच्या बैलाला आमच्या गाईला हे मुगाचं एकदा टाकून पाहिलं मी हे, मुगाच्या झाडाचं बघा, हे याला शेंगा काढून घेतलेल्या आहेत हा. पहिले असं होतं, इकडं बघा ह्या साईडला राहिलेल्या आहेत शेंगा काढायच्या काही, म्हणजे काही जागेवर काही राहिलेल्या आहेत असं नाही. एक साईडचं काढलेलं आहे आणि एक साईडचं आहे तसंच ठेवलेलं आहे, कारण याला जे आहे ना मित्रांनो याला अजून शेंगा आहेत, याच्या अजून शेंगा काढलेल्या नाहीत बरं का. तर हे जे आहे ना हे एवढं भारी खात्यात ना गुरं, याला जसं काय म्हणजे काहीतरी नाही का आपल्याला आपली कशी आवडती वस्तू आपल्याला खायला भेटल्यानंतर आपण आनंद होतो ना, आपली रपा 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 हाणतो, दोन दोन हाताने खातो. तर तसंच त्यांचं पण आहे, त्यांना टाकूच तर मी फक्त टाकलं का मग त्यांचा कार्यक्रमच टाईट. आता तुम्हाला एक अजून सांगतो मित्रांनो, हे फळं बघा, आता हे काय आपलं नाही आहे, शेजारच्याच आहे. आपलं रान बघा, तुम्हाला सांगतो कोणतं आहे. इथून सरळ चालू केलं का हे बरं का एवढं, त्याच्यानंतर हे मुगाचं पलीकडचं ते लिंबापर्यंत बरं का, तर तिथून सरळ त्या घरापर्यंत, ते आपलं घर आहे का तिथपर्यंत बरं का. आणि त्याच्यानंतर परत त्याच्यानंतर ते पोल दिसतो का समोरचा पोल, त्याच्या पलीकडे एक हे आहे बघा, 2 मिनटं ब्लर कसं का होतंय, हां त्या पोलाच्या पलीकडे जेवढं ते पळाट आहे, पळाटे आहेत ना पळं पूर्ण आपलं ते लिंब दिसतो का तिथपर्यंत, तिथून परत तो लिंब दिसतो का तिथून, म्हणजे एवढ्या जागेमध्ये कमीत कमी एक एकरभर वावर आहे एवढ्या जागेमध्ये आपल्या घरापाशी. आणि बाकीचं उरलेलं 3 एकर जे आहे ना मित्रांनो, तर ते पूर्णपणे ते याला आहे आपलं म्हणजे रानामध्ये, त्या माझ्या रानामध्ये तुम्हाला जे त्याला स्पेशल व्हिडिओ बनवून दाखील की मला मला सर्दी झाली मित्रांनो, मला बोलताच येणार नाही. काल 2-3 दिवसापासून जे ना मला अशी भयानक सर्दी झाली, मला काहीच म्हणजे 2 दिवसापासून मला कशामुळे झाली काय माहिती बरं का, या मुगाच्या शेंग खाल्ली नाही झाली का काय नाही, पण सर्दीने माझा आवाज पण चेंज झाला आहे आणि मला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटायला लागले. मी गोळ्या पण घेतल्यात, पण आता होईन नाही, त्याला काय असतं, आपण शेतकरी माणूस आहेच, अरे निबार माणूस आहेत, आपल्याला कवा नीट होऊ शकतो आपण. तर हां काय बोलत होतो मी, हा आता बाकीचं जे रान आहे ना मित्रांनो ते माझं त्या तिकडं म्हणजे तुम्हाला सांगावं तरी कसं, इथून एक किलोमीटरभर जावं लागत आहे, तिथं माझं आमचं बाकीचं उरलेलं रान आहे. तर मी त्याचा स्पेशल व्हिडिओ बनेन, कारण आज जर जाणं झालं तर आज दाखीन. पण जसं की तुम्हाला माहिती आहे बाबा हो, माझं घर हे आहे आणि मी जर इथंच येत नसेन एवढ्या जवळच, आता मला ही भाजी म्हणतो तुम्ही याला, या लसणाला भाजी म्हणतो, तर मी त्या रानात केव्हा जायचोय, म्हणजे असा विषय आहे.
ट्रेन वगैरे म्हणता ना तुम्ही, ट्रेन आली का काय? ट्रेन नाही आली. हे माझा भाऊ आहे कधी माझ्या चुलत्याचा पोरगा, तर त्याने जी आहे ना यात्रामधून, तुम्ही यात्राचा व्हिडिओ पाहिला का, त्याच्यामधून तिने ते वाजायचा भोंगा नसतो का, फॉ ते वाजला का असं वाटतं आपल्या जवळून ट्रेन चालली. <laughs> म्हणजे असे नमुने आहेत आम्हाला बघायला भेटते तिथे, लय नमुने खतरनाक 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 नमुने आहेत, लय अवघड आहे तुम्हाला काय सांगू. तर हे बघा, हे मोकळं झालं रान मस्त. पण काही म्हणा मित्रांनो, आताचा काळ सोडून द्या, पण पहिल्या काळामध्ये लय बाजू नको आहे बाबा. पहिल्या काळामध्ये जे ना मित्रांनो, इथं मोकळं रान झालं का, रानामध्ये आम्ही इथं क्रिकेट खेळायला यायचो पोरं पोरं. आणि क्रिकेट खेळायला ती मजा जर काढली तर आता ती मजा कशातच येणार नाही. कारण सगळे मित्र कंपनी आम्ही सोबतच जायचो, आम्ही क्रिकेट खेळत जायचो, सगळे सोबत राहायचो. आणि आता जेवढे सोबत होते तेवढे सगळे आपापल्या कामाने, कोणी नगरला आहे, कोणी गुजरातला आहे, कोणी गोव्याला तिकडे ड्युटीला आहे फार्मसीला, कोणी नगरलाच म्हणजे नगर किंवा कोणी कोणी पुण्याला गेलेलं आहे. म्हणजे मित्र पण असे आहेत की बाबा ते कामानिमित्त कामामुळे जे ना असं पांगत येतं, म्हणजे त्यांना जावं लागतं, आपापलं एक प्रत्येकाचं एक लाईफ असते. पण एवढं मात्र खरं आहे, माणूस मित्राची कंपनी जेव्हा जोपर्यंत आपण सगळे सोबत आहेत ना तोपर्यंत एक वेगळा काळ असतो. पण सगळे जर इकडे तिकडे असे पांगले ना मग ती आठवणच राहते नाही का, फक्त ती आठवण राहते, असं काही ते. तर चला मित्रांनो, आता आपलं घर, आणि आता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मला माझं घराचं मी काही काम म्हणजे काम तर राहिलेलं आहे, पण कसं वाटतं मागून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचं काम सांगू तुम्हाला काय राहिलेलं आहे. याचा मेन म्हणजे मित्रांनो आतमधून याची लाईट फिटिंग राहिलेली आहे आपल्या घराची, आणि अजून म्हणजे जिन्याचं काम राहिलेलं आहे. बाकी मग सगळं काम झालेलं आहे. कलर तर कशाला मारायचा आताच नाही. कलर तुम्हाला एक टिप्स देऊ का घराची, मी तुम्हाला एक टिप म्हणजे मला माहिती आहे तेवढं सांगतो तुम्हाला. घर झाल्यानंतर 2-3 वर्ष थांबायचं आणि मग कलर द्यायचा. कारण का सांगतो तुम्हाला, आता ऑलरेडी आमच्या घराला 3 वर्ष झालेत बांधून, तर घराला जर लगेच कलर मी दिला ना मित्रांनो तर काय होतं माहिती आहे का, मी सरळ करू देतो. लगेच जर कलर दिला ना घराला तर काय होतं माहिती आहे का, जे तुमचे ते पापुडे निघलेले आहेत घराचे, पापुडे म्हणजे कसं थोडंसं स्क्रॅच स्क्रॅच वाटतं ना घर. आता आपलं तर नाही वाटत बरं का कसं, पण ज्यांचा बघा पाणी ज्यावेळेस घर झालं आहे नवीन त्या टायमाला जे आहे ना काहीला पाणी कमी मारण्यात येतं, म्हणजे काही काही लोकं काय करतात घराला पाणीच मारित नाहीत लवकर, तर त्याने काय होतं त्याचे स्क्रॅच वगैरे घराला पडायला चालू होतात. पण कलर मारल्यानंतर जे आहे ना ते स्क्रॅच निघून जातात. पण कलर कधी मारायचा मग त्यासाठी 4 किंवा 3 वर्ष थांबायचं आणि मग कलर मारायचा, म्हणजे जेणेकरून काय होतं की तुमचं घर पाहिल्यासारखं परत उठीव दिसतं. मग आपल्याला कलर मारायला सध्या नाही आपल्याकडे एवढं, आपले पण दिवस येते ना, आपलं घर पण झालेलं आहे, पण आपलं सगळ्याच गोष्टी होत्या ना, आपल्या गाडी, आपलं घर, आपली लाईफ चेंज होईल फक्त तुमच्यामुळं. त्यासाठी म्हणत असतो सपोर्ट ठेवा. आणि प्रत्येकाचंच हे असं बाबा, माझंच नाही, तुम्ही म्हणजे तुम्हाला वाटतं हे स्वतःसाठीच विचार करू राहिला, पण तसं नाही मित्रांनो. मला आता माझा तुम्हाला खोटं नाही सांगत बरं का, आता माझा सध्या प्लॅन काय आहे की मला कुठंतरी लांब तुम्हाला दाखवायचं काहीतरी दाखवण्यासारख्या ठिकाणी तुम्हाला मला घेऊन जायचं आहे. म्हणजे घेऊन कसं जायचं सांगतो तुम्हाला. तर माझ्या डोक्यात प्लॅन काय आहे, जसं की 7,500 किलोमीटर सायकलवर आपण प्रवास केला, बरोबर. पण आता माझ्या डोक्यात काय आहे की बाबा जे बाकीचा उरलेला प्रवास आहे किंवा जे बाकी ठिकाणं बघायचे राहिले आहेत आपले, किंवा आपल्याला बाकीचे जवळपासचे राज्य पण आपल्याला कव्हर करायचे आहेत. आणि आपल्याला जर नशीब जर मग उजाडलं तर मी देश बाय देश म्हणजे विदेशी पण आपण जाऊ शकतो. कारण आपल्याला जवळपास जवळ देश आहेत आपले. नेपाळला नाही गेलो मी अजून, भूतान, त्याच्यानंतर इकडं साईडला ह्या आपलं हे कोणतं ते थायलंड नाही का, त्याच्यानंतर परत वर चायना पण जवळच आहे. पण आता कसं आहे बॉर्डर क्रॉस करायचं म्हणलं का, पण आधी मला तसं वाटतं की बाबा आपल्या भारतामध्ये, आपल्या इंडियामध्ये असे कधीतरी स्पॉट आहेत ते आपण तिथं गेलो नाही, तर ते कदाचित जाण्याचं आपल्याला आपली पण वेळ आहे नाही का, म्हणजे जाण्याचं आपल्याला काहीतरी कारण भेटेल. आणि एक इलेक्ट्रिक बाईक तयार करण्याची माझ्या डोक्यात प्लॅनिंग होती, नाही तर इलेक्ट्रिक सायकल करण्याची. पण सायकलने काय होतं मित्रांनो, सायकलला स्पीड नसतोय, स्पीड कमी असतोय. आणि आपल्याला सायकलने जर पूर्ण ट्रॅव्हल करायचं असेल ना तर लय वेळ लागेल, लय दिवस लागते ना आपल्याला. त्यासाठी आपल्याला अशी पण स्पीडवर असणारी, माझ्या डोक्यात काय होतं मोटरसायकल घेऊन जायचं, पण मोटरसायकलचा पेट्रोलचा खर्च तेवढाच येणार आहे. त्याच्यापेक्षा आपण इलेक्ट्रिक बाईक एक आपले सर येतं जे की संभाजीनगरमध्ये राहते, छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर ते स्वतः किंग रायडर त्यांचं एक ब्रँड आहे सायकलचा. तर त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं आहे, पण फिक्स नाही अजून, पण बोलणं झालं आहे, मित्र आहेत माझे. पण ते काय त्यांचा विचार आणि माझा विचार असा आहे की बाबा आपल्याला ट्रॅव्हल करायचं आहे, भरपूर ट्रॅव्हल करायचं आपल्याला, पण करण्याचा स्रोत म्हणजे साधन कोणतं पाहिजे बाबा, जेणेकरून आपल्याला कमी वेळामध्ये जास्त स्पॉट बघता येते किंवा जास्त क्षेत्रफळ आकारता येईल. म्हणजे थोडक्यात सांगणं तुम्हाला असं आहे की बाबा कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फिरता येईल असं हिशोबाने. आणि तुम्हाला पण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक स्पॉट, प्रत्येक जागा एक्सप्लोअर करता येईल. म्हणजे सगळ्या गोष्टी पाहून त्या गोष्टी आपल्याला प्लॅन करायच्या. असं नाही की लगेच झालं आणि केलं नाही का, तसं नाही ते. पर मित्रांनो जाऊन द्या, जे होणार आहे ते होणार आहे. कारण मी एक असा माणूस आहे की मध्ये मी कधीही जीवनामध्ये हार मानित नाही. पण मला आता असं वाटतं की बाबा आपण ह्या जन्मी जन्म घेतला आहे, आपण ह्या जन्मी एका ह्या पृथ्वीतलावर आपल्याला देवाने पाठवलं आहे किंवा आपण आलो असं. पण आल्या सरसजी ना आपण पूर्ण जग पाहायला पाहिजे. कारण आपण इथं घरी थांबतो तर आपलं राज्य बघतो, तर आपला जिल्हा फिरतो, लय तर लय 2-3 राज्य फिरतो, पण जगामध्ये फिरण्यासारखं भरपूर आहे. प्रत्येकाला वाटतं फिरावं, पण प्रत्येकाच्या नशिबात येत नाही, एवढं मात्र खरं आहे. तर आपल्या नशिबात आलं ना नशिबाने तर लय चांगलं होईल. आणि आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला सगळ्यांना मी प्रत्येक स्पॉट जिथं जाईन तिथं प्रत्येक स्पॉट तुम्हाला दाखीन, म्हणजे तुम्हाला पण बघायला भेटेन. असं नाही की मीच बघणार. मित्रांनो, हे सगळं चाललं आहे ना, हे सगळं तुमच्यामुळे चाललं आहे. मला का फिरायला, मला इथं लांब लांब मी सायकलवरती ज्यावेळेस होतो आता मला माझं 10 किलो वजन कमी झालं होतं. म्हणजे कशामुळं, तर मला काय वाटत होतं की तुम्हाला काहीतरी नवीन दाखवावं आणि एक नवीन ठिकाणं पण पाहावेत आणि नवीन लोकं पाहावेत, कल्चर पाहावं, सगळ्या गोष्टी. त्यासाठी मी बाहेर भारत यात्रेसाठी निघालो होतो. तर पण तिथं पहलगामचा अटॅक झाला आपलं, हां पहलगामचा अटॅक झाला आणि पहलगामचा अटॅक झाल्यामुळे मला श्रीनगरवरून परत पंजाब, पंजाबवरून परत डायरेक्ट मी रिवर्स डायरेक्ट घरी आलो. तर ते अटॅक नसता झाला तर तिथं म्हणजे जिथं मी खोटं नाही सांगत मित्रांनो, जिथं अटॅक झाला होता का तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ पाहिलेत माझे, जिथं अटॅक झाला तिथून फक्त 10 किलोमीटर मी शेजारीच होतो. म्हणजे विचार करा माझ्यावर पण, मला पण तिथलचे लोकल पोलीस म्हणले असते की बाबा तुम्ही थांबू नका असं काही नाही का, तर त्या कारणामुळे मला तिथं थांबता नाही आलं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगतो, त्या कारणामुळेच आपण घरी आलो, नाही तर मी घरी नसतो आलो. मी डायरेक्ट तसंच पुढं नेपाळ, भूतान, परत अजून आसाम त्या साईडला गेलो असतो. पण मला 4-5 महिने ऑलरेडी झाले होते की मी घराच्या बाहेर होतो नाही का ऑलरेडी. सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो, सगळ्या गोष्टी पाहावं लागतात तुम्हाला. असे बरेच आपले मित्र कंपनी त्यांना काय वाटतं की यांनी ट्रॅव्हलिंग सोडावंच नाही, डेली डेली ट्रॅव्हलिंग, डेली सायकलीवरच राहावं. पण घरी पण येणं होतं. माझा पासपोर्ट आला होता, पासपोर्ट काढणं होतं. पासपोर्ट आता विषय पासपोर्टचा निघाला म्हणून सांगतो. पासपोर्ट कशामुळे काढला की बाबा अचानक आपल्याला कुठं जायचं, आपलं नशीब उजाडलं तर आपल्याला अचानक कुठं जायचं ठरलं बाबा थायलंड म्हणा, विमानाने प्रवास. आतापर्यंत कधी विमानाने प्रवास नाही केला, पण तुमच्या आशीर्वादाने सगळं काही होऊ शकतं. तर करू तर आपण लवकरच, काय अडचण नाही. तुमच्यासाठीच तुम्हाला पण एक्सपिरियन्स सांगू शकतो मी की बाबा विमानाने प्रवास करायचं म्हणलं बाबा काय लागत आहे, डॉक्युमेंट कोणते लागत आहेत. जे नवीन आहेत आपले जे शेतकरी मुलं आहेत किंवा जे आपले सर्वसामान्य फॅमिलीमधले मुलं आहेत त्यांना सगळं सांगणं काम आहे की बाबा विमानात मी तर स्वतः फ्लाईट नाही घेत, म्हणजे कधी प्रवास नाही गेला बाबा, पण ज्या टायमाला मी करणार आहे त्या टायमाला तुम्हाला सगळं सांगणार की बाबा आता मी पासपोर्ट काढलेला आहे, तुम्हाला ते पासपोर्टवर स्पेशल व्हिडिओ बनवतो. तुम्हाला थोडक्यात सांगतो की बाबा काहीच लागत नाही त्याला जास्त, त्याला फक्त एक फॉर्म लागतो, पासपोर्टचा फॉर्म भरायचा, आधार कार्ड पॅन कार्ड लागत आहे, बाकी तुम्हाला TCची झेरॉक्स लागते एक आणि मार्कशीटची झेरॉक्स लागते, 12वी असो किंवा 10वी असो, म्हणजे असं ह्या हिशोबाने 12वी लागते तर वाटतं किंवा 10वी लागते, म्हणजे तसं काही नाही 12वीच लागते कंपल्सरी किंवा 10वी लागते, पण तुम्हाला एक मार्कशीटचं 9वी 10वी किंवा 12वीची मार्कशीटची झेरॉक्स तिथं द्यावं लागते. <clears throat> म्हणजे एवढं सगळं द्यावं लागतं. आणि मग तुमचा एक महिनाभराच्या आतमध्ये तुमचा पोस्टाने पासपोर्ट येतो. असं आहे. पासपोर्ट का लागतो तर पासपोर्टला तुम्ही देश बाय देश म्हणजे विदेशात जर तुम्हाला प्रवास करायचा असेल फ्लाईटनी तर त्यासाठी पासपोर्ट लागतो, विजा लागतो. पण आपल्याला जे आहे ना ऑलरेडी मित्रांनो थायलंड म्हणा, नेपाळ आणि भूतान आणि असे कितीतरी व्हिएतनाम, परत मलेशिया, ह्या 4-5 देश असे आहेत की तिथं आपल्याला पासपोर्ट विजा लागत नाही, सॉरी पासपोर्ट लागतो पण विजा लागत नाही.
तर आपलं नशीब पण उजळन की बाबा आपल्याला पण तिथं जायला भेटन. विजा लागत नाही म्हणलं तर आपण तिथं जाऊन तुम्हाला सगळ्या गोष्टी मराठीमधून सांगू शकतो. हिंदीमधून व्हिडिओ का बनवत नाही मित्रांनो? तुम्ही नोटीस केला असेल, मी ज्यावेळेस भारत यात्रेवर होतो त्या टायमाला मी हिंदीमधून पण व्हिडिओ बनवायचो, पण हिंदीमध्ये जेवढा आपला कॉन्फिडन्स वाढतो का मराठीमध्ये, तेवढा आपला हिंदीमध्ये वाढत नाही. म्हणजे आपलं प्रत्येक गोष्ट एक ठराविक एक जी चांगली वाटते ती करायला पाहिजे आपण, नाही का, असं माझ्या मते. तर मराठीमध्येच व्हिडिओ बनवणार आपण, हिंदीमध्ये बनवणार नाही. कारण मराठी माणसं आपले काही कमी नाहीत. सगळ्या मराठी माणसाला, सगळ्या आपल्या गरीब लोकांना, आपल्या गरीब मित्रांना सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजे की बाबा ॲक्च्युली दुनिया काय आहे. अरे मित्रांनो, खोटं नाही सांगत, असे बरेच लोक आहेत की त्यांना दुनिया ॲक्च्युली माहीत नाही काय, मलासुद्धा माहीत नाही अजून प्रॉपर. मी काय लई म्हणजे मी फिरलो आहे फक्त 7,500 किलोमीटर. जग जर फिरायचं म्हटलं तर मग माणसाचं आयुष्य पुरणार नाही. पण मला असं वाटतं की बाबा जोपर्यंत आपण जिवंत आहे, जोपर्यंत आपण तरुण आहेत, चालता येतं आपल्याला दोन पायावर, तोपर्यंत आपल्याला पूर्ण पूर्ण नाही पण जेवढं जास्त फिरता येईल, जेवढं जास्त कल्चर, नवीन माणसं, नवीन ठिकाणं, नवीन जागा, सगळ्या गोष्टी असं वाटतं की बाबा मला बघायला भेटावं, की मला बघायला भेटल्या म्हणजे तुम्हाला पण बघायला भेटल्या, असं काहीतरी वाटतं मला. कारण विचार माझे लय असतात मित्रांनो, म्हणजे मोठे विचार असतात बाबा. काय नाही काम आहे तुम्हाला सांगू का, पैसा काम येत नाही तुम्हाला, तुम्हाला फक्त तुमचं काय काम आहे तर तुमचा वेळ, जो वेळ गेला आहे निघून ते परत कधी येत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही काय करता बा, तुम्ही ह्या जन्म घेतलाय तर ह्या जन्मामध्ये तुम्ही ॲक्च्युली करणार काय, ह्या गोष्टी सगळ्या मॅटर करतात. जर चांगला जर बारीक गोष्टी एकटा जर बसला ना माणूस असं एकटं, त्यावेळेस विचार येतो किंवा आपण करतोय काय, आपण जीवनात जगतो कशामुळं आणि ॲक्च्युली करणार काय, पैसे कमवून करणार काय, ह्या गोष्टी कधी विचार करतो माणूस नाही का. ज्यावेळेस आपल्याकडे पैसा असतो, सगळं असतो, पण आपल्याला सुख नसतंय, त्या टायमाला आपल्याला कसं वाटतं की बाबा काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी कुठेतरी फिरायला पाहिजे, नवीन नवीन ठिकाण बघायला पाहिजे, त्या वाटतं आपल्याला त्या टायमाला. पण ॲक्च्युली पैसा नाही आहे माझ्याकडे, पण माझे विचार लई येतं की बाबा मला बऱ्यापैकी चांगलं हिंडायचं आहे, फिरायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्यात. आता तुम्ही म्हणत असताना आज लय बडबड गेली मी, पण हे जे सगळं आहे ना मित्रांनो, व्हिडिओला व्ह्यूज जाऊ नाही तर नाही जाऊ, माझं तसं काही नसतंय. प्रत्येकाने पाहायला पण पाहायला पाहिजे प्रत्येकाने, पण माझ्या मनातली भावना मी सगळं तुम्हाला डेली सांगत जाईन, तसं काही नाही. ते ठीक आहे मित्रांनो, तर बघूत आता काय लई वेळ बोललो मी, 10 मिनटं बोललो असं, 10-15 मिनटं. पण ह्यो नजारा बघा परत एकदा, सकाळ सकाळचा माहोल झाला ह्यो. आणि रात्री पाऊस पडला होता थोडासा, आता काय सकाळी पडला नाही, पडन पण काय हे नाही, पावसाचं वातावरण आहे सध्या, पावसाची गरज आहे, पण शेतकऱ्याला लई गरज आहे पावसाची, कारण पाऊस जर नाही आला तर शेतकरी कसं जगणार आहे, असं आहे ना. सगळ्या गोष्टीसाठी सगळ्या गोष्टी पाहिजेत. ही म्हणजे मी म्हणतो ना तुम्हाला, ही सृष्टी बनवलीच अशी की याला कशा ना कशाची गरज तर लागतीच असं आहे. म्हणजे असं नाही की बाबा ह्या गोष्टीमुळे ही गोष्ट होणार नाही, ती गोष्ट म्हणजे काही गोष्टीमुळे कमीच असतात असं आहे. <laughs> तुम्ही समजून घ्या आता. तर असं काहीतरी मित्रांनो. <clears throat> म्हणून माझा सर्दी झाली त्याच्यामुळे माझा असा बसला, मला असं तरी मी बोलतोय बरं का, असं नाही, पण मला थोडंसं वाटतंय ना गळ्यामध्ये थोडंसं गरगर, आणि मी गोळी घेतो.
हे बाजरीचं कणीस बघा कसं झालं आणि बाजरी पण मध्ये का उगली तुम्हाला सांगतो आता. ही जी बाजरी उगली ना मित्रांनो, तुम्ही म्हणत असताना मध्येच बाजरी कसं काय, तर हे मागच्या वर्षीचं जे बिया असतं ना ते पडलेलं ते तसंच राहिलं वावरामध्ये, ते आत्ता ह्या वर्षी ते उगलं. म्हणजे कसं असतं, एखादं बी जर तसंच राहिलं ते कधी पण उगू शकतंय, म्हणजे असा विषय नाही का. हे बघू शकता बडबड लय केली बरं का, पण ही बडबड सगळी महत्त्वाची होती, फायद्याची होती तुमच्या आणि माझ्या सगळ्याच्या. मला मनात ठेवू वाटत नाही, मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांना सांगावं. सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना सगळ्या माझ्या मनातल्या तुम्हाला सांगत जाईल. म्हणजे काय असतंय, तुम्हीच माझे मित्र, फॅमिली सगळं तुम्हीच आहेत नाही का. आणि दुसरी गोष्ट, आता मी आता आता घरापाशी आलो आहे बघा. आता मित्रांनो रोज असा होत असतंय की बाबा 13 तारखेचा ब्लॉग 14 तारखेला पडतो, बरोबर. आज काय झालंय, आज 13 तारखेचा ब्लॉग तुम्हाला 13 तारखेलाच पडणार आहे. म्हणजे आता थोड्या वेळ मी ब्लॉग पोस्ट करतोय आणि 13 तारखेला म्हणजे आज 13 ऑगस्ट, 2 दिवसांनी 15 ऑगस्ट. तर सगळ्यांनी काय करा माहिती आहे का, आतापासूनच तयारी करा ज्यांना ज्यांना 15 ऑगस्टची तयारी करायची भाऊ. तर ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला हा छोटासा ब्लॉग तर नक्कीच सांगा आणि आवडल्यावर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली सबस्क्राईबचं बटन आहे, लाईक करा, शेअर करा, सगळं करायचं ते करा, फुकट आहे सगळं, काय अडचण नाही. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.